बैला बैलाला बैलाला बळीराम बैलाला बळीराम बैलाला बळीराम बैलाला बळीराम. काम क्रोध दोन्ही बैल जुंपून, काम क्रोध दोन्ही बैल जुंपून, विषयाची शिवळ खांद्यावर घेऊन, विषयाची शिवळ खांद्यावर घेऊन, देहाचे नांगरावे बैलाला बळीराम.
एकदा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. असं काम क्रोध दोन्ही बैल झुंपून, विषयाची शिवळ खांद्यावर घेऊन, देह क्षेत्र नांगरावे, माझ्या बैलाला वडिलाव, बैलाला वडिलाव, माझ्या बैलाला वडिलाव. सुंदर बाळूमामांचं भजन. चंदूलाल शेटजींच्या घरी कामाला. बाळूमामांचं जेवण फुटक्या थाळीमध्ये जेवण आणि चाटून पुसून खायचे. त्या चंदूलाल शेटजीच्या म्हातारीला कळलं ना, थाळी फुटकी आणि चाटून पुसून खात म्हणजे काहीतरी गमक असं ध्यान ठेवलं. संध्याकाळ झाली, दिवस मावळला, मामाचं जेवण झालं. सद्गुरू संत बाळूमामांनी थाळी वगैरे पुसली, चाटून पुसून स्वच्छ. मामांचं जगणं म्हणजे सुंदरच. स्वच्छता, टापटीपणा, शिस्त, स्वभाव कडक.
पोटभर जेवले आणि ती म्हातारी आली, तिनं पाहिलं थाळीकडे, तर त्यातून प्रकाश बाहेर स्त्रवत होता. चमत्कार घडला. अजून दोन पावलं पुढे हात जोडले आणि पाहते तर काय, चंदुलाल शेटजीच्या म्हातारीला फुटक्या थाळीतनं जैन वस्तीचं दर्शन सद्गुरु संत बाळूमामाने लहान वयात घडवून दिलं. हा महाराजांचा एवढा मोठा अधिकार. बाळूमामाच्या नावानं, सद्गुरु बाळूमामाच्या नावानं असा अधिकार कोणता? अभंगाचं पहिलं चरण.
ऐसा
हिराबाईंच्या घरी राहण्याचा योग बहीण आहे.